ते शंभर टक्के खरं आहे त्यावेळेस विरोधी पक्षनेता असताना त्या, त्या बदलीच्या संदर्भात आणि झालेल्या घोटाळ्याच्या संदर्भात मी पण हाऊसमध्ये आणि प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हा घोटाळा मी मांडला होता परंतु सरकार ढिम्मा आहे त्यावेळेस काही चौकशी केली नाही एक मंत्री स्वतःच्या मर्जीनं काम होत नाही म्हणून भ्रष्टाचार करता येत नाही म्हणून चार चार सचिवांच्या बदल्या करतो दोन आयुक्तांच्या बदल्या करतो हे सगळं जे आहे मग त्यावेळेस मला वाटतं की त्यांच्या भ्रष्टाचारावर पा पांघरून घालण्यासाठी किंवा त्याला मदत करण्यासाठी ह्या सचिवांच्या बदल्या केल्या गेल्या का बदल्यांचा अधिकार मंत्र्यांना थोडी असतो त्यावेळेच्या सीएम कडे होता आणि एवढा प्रेशर मध्ये धनंजयच्या येऊन सरकार चालत होत का इतका त्यांचा दबाव होता का आणि भ्रष्टाचाराची मोकळीक दिली होती का जा तू जेवढं खायचं तेवढं खा तू म्हणशील ते करू अशी काही पद्धत होती मग आता हा विषय जो आहे ना भ्रष्टाचारामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे त्याला मंत्री पदावरून लवकरात लवकर काढलं तरच सरकारची इज्जत इब्रत राहील नाहीतर आहे तेही घालून बसतील आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांच सरकार आहे फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांचं सरकार असा मेसेज जाईल यांना थोड तरी कळायला पाहिजेत की एकावर किती किती प्रकारचे आरोप झालेत पहिल्यांदा जे आरोप झाले त्यावेळेस इतके घाणेरडे आरोप झालेत त्यांच्यावर वेगळ्या प्रकारचे आरोप झालेत मी काय त्यावर बोलणार नाही नंतर भ्रष्टाचाराचे आरोप मग त्यांचे सहकारी खुनामध्ये सापडतात आणि तो मंत्री तरीही त्या पदावर कायम राहतो म्हणजे सरकारला मला वाटतं की अ सरकार हे बेश्रमाचं झाड झालं आहे असं म्हणायला हरकत नाही